पी I पर्यंत सगळे अधिकारी आहेत. नेमकं अधिकाऱ्यांना आता बीडमध्ये नको का आहे, नेमकं कशामुळे होतंय, काय कसं पाहता याकडे?
त्यांचे सगळ्यांना त्यांचे कारण दिले असतील ना, ते कारण दिल्यानंतर कळणार आहे की त्यांना का नको आहे. कारण त्याच्यामध्ये दोन विषय आहेत. एक तर पहिलं जे इथलं काय चालू आहे, सगळी जे घटनाक्रम आहेत घडलेले, एक तर ते कारण असेल, किंवा अजितदादांनी सांगितले की आता इथं सगळ्यांनी कशा प्रकारे काम करायचे, या दोन्हीपैकी एक कारण असेल कुठलं तरी. आणि ते त्याच्याशी आम्हाला जास्त काही बोलणं म्हणजे संयुक्तिक वाटत नाही. आम्ही न्यायाच्या भूमिकेत आहोत, न्याय मागतो. तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी उत्तर दिलं त्याचं दिलं, परंतु त्यांचे कारण समोर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कळणार नाही त्यांना इथं कशासाठी नको आहे.
अ, मात्र यामध्ये सुरुवातीपासून पोलिसांवरती रोष व्यक्त केला तुम्ही. आता ज्या पद्धतीने अ, संतोष अण्णाच्या हत्येच्या प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका होती, तर त्यामुळे अनेक जण अ, आरोपाच्या कटघऱ्यामध्ये आले होते.
नाही,
असंच काही कारण असू शकतं का नेमकं? जर ह्यांना कर नसेल तर डर कशाचा विषय?
हा तेच आहे, ते तुम्ही म्हणतात ते एकदम बरोबर आहे. ज्याला कर नाही त्याला डरची गरज नाही. आणि जे कर्तव्यदक्ष लोक आहेत, जे कर्तव्यदक्ष, तुम्ही मला किती वेळेस तरी प्रश्न विचारलेला आहे, सी I डीचे अधिकारी, एस I टीचे अधिकारी, नवीन एस पी साहेब, किंवा जे काही जे प्रशासनातले लोक आहेत, जे पोलीस यंत्रणेतले लोक आहेत, मी वेळोवेळी सांगितले तुम्हाला की हे योग्य रीतीने काम करत आहेत, चांगल्या पद्धतीने काम करीत आहे आणि आमचा ह्यांच्यावर विश्वास आहे. तर ह्या ह्यांना का नको आहे ह्याचे कारण समोर आल्याशिवाय आपल्याला व्यक्त होणं हे चुकीचं होतंय, कारण त्यांची कारणं काय आहेत हेच आपल्याला माहित नाही, तर आपण त्यांच्यावर काय बोललं पाहिजे.
ओके.